मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 10वी ते 12वी पास सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी एक आनंदाची आणि एक सुवर्ण संधी आलेली आहे. GMC Chhatrapati Sambhajinagar घाटी government medical college या मध्ये जवळपास 357 रिक्त पदे आहे. यामध्ये कॉलेज आणि रुग्णालय या दोघींचे 357 जागा आहेत. यामध्ये कुठले कुठले पद आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. पण ही जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जी भरती आहे ही 10वी आणि 12वी पास या विद्यार्थ्यासाठी आहे. आता यासाठी पगार जो आहे तो 47,600 असा जाहिरातीमध्ये त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. चला तर पाहूया की नेमकी जाहिरात काय आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याची ही जाहिरात आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, म्हणजे कॉलेज, आपलं जे घाटीचं कॉलेज आहे आणि रुग्णालय, तिथे ही जाहिरात आहे. आता यामध्ये 57 ज्या जागा आहेत, हे बघा इथे 57 ज्या जागा आहेत तर या महाविद्यालयासाठी आहे आणि जे हॉस्पिटल आहे, महाविद्यालयीन रुग्णालय आहे, त्यामध्ये 300 पदं आहेत. असे 357 पदाची ही जाहिरात आहे. यामध्ये आता पद कुठले कुठले आहे बा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, गव्हर्नमेंटचं पद आहे, महाराष्ट्र राज्याचं आहे. चतुर्थ श्रेणीचं म्हणजे शिपाई पद आणि समकक्ष पद यामध्ये असणार आहे. 47,600, 15,000 ते 47,600 ही पगार असणार आहे. ही म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार आहे, आठव्या वेतन आयोगानुसार याची पगार वाढणारच आहे. रिक्त पदे यामध्ये 30 आहेत, 30 पदं आहेत. आया आहेत, माळी आहे, प्रयोग शाळा परिचर म्हणजे लॅब अटेंडंट ही देखील एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जर तुमचं BSc झालेलं असेल, फर्स्ट इयर सेकंड इयर असाल तर नक्की तुम्ही आवर्जून या परीक्षेचा फॉर्म भरा, कारण यासाठी 63,200 एवढी काय आहे पगार आहे लॅब अटेंडंटसाठी आणि त्याची 18 पदं आहेत. ही जी पदं आहेत ही महाविद्यालयाची आहे. आता आपण पाहूया की <clears throat> रुग्णालयाची कुठली कुठली पदं आहेत. रुग्णालयामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे आहेत, शिपाई आणि समकक्ष पदं आहेत, ज्यामध्ये 47,600 ही काय असणार आहे, यामध्ये पगार असणार आहे. आणि यांची पदं जी आहेत ती 285 पदं आहेत, 285 पदं आहेत. I repeat, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष यांची 285 पदं आहेत. जेवढी नोंदणी मुद्रांक विभागामध्ये चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांसाठी जेवढे पद नाही तेवढे आपल्या एकट्या या आपल्या संभाजीनगरमध्ये आहे. संभाजीनगर आणि मराठवाड्यातील विद्यार्थ्यांनी जरूर या संधीचा फायदा घ्या. यामध्ये काही दाया आहेत महिलांसाठी, ज्यामध्ये 47,600 यामध्ये पगार आहे. बॉयलर चालक आहेत तर त्यांच्यासाठी 47,000 आहे, एक पद आहे त्याचं. पानक्या आहे त्याचं एक पद आहे. ड्रेसर जे आहे तर त्यांचे 2 पदं आहेत. माळी जे आहेत तर माळीचे 4 पदं आहेत आणि नाभिक यांची किती आहेत, 6 पदं आहेत. आता ही जी जाहिरात आहे ना, तर ही जाहिरात GMC aurangabad.com या संकेतस्थळावर होणार आहे. पण सध्याची वेबसाईटची इतकी दयनीय अवस्था आहे की या वेबसाईटवरती काय म्हणता येईल की <clears throat> SSL सर्टिफिकेटसुद्धा नाही आहे. तर महाराष्ट्र शासनाचे किंवा आपल्या GMCचे जर कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, कारण वेबसाईट चालत नाही आहे. कारण तिथे एक ट्रायंगल येतो आणि गुगलचं एक नोटिफिकेशन येतं की this website might steal your content. Official आपल्याला जर फॉर्म भरायचा आहे, पेमेंट जर ऑफिशियली जर करायचं आहे तर त्यावरती SSL certificate असायलाच पाहिजे ना. आता ही तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, पण मॅनेजमेंटच्या हिशोबाने ही महत्त्वाची गोष्ट आहे. वेबसाईटच्या संदर्भात देखील मी एक आणखी व्हिडिओ बनवणार आहे. फॉर्म कसा भरायचा, कुठला अभ्यासक्रम असणार आहे, हे सगळं आपण पाहूया. तर सदरील भरती जे आहे हे आरक्षणात बदल आणि पदे कमी जास्त जे करायचं आहे तर तो अधिकार फक्त GMCचाच आहे आणि कार्यालयाने ते राखून ठेवलेला आहे. आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी काय आहे? 5/6/2025, म्हणजे 5 जूनपासून. मिरग आपल्याकडे 7 लाख लागणार आहे. 5 जूनपासून ते 17 म्हणजे 5 वाजल्यापासून ते 24/6/2025 म्हणजे 24 जूनपर्यंत असणार आहे. संध्याकाळी 12 वाजेपर्यंत हे काय असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जो की 1000 आहे ते आपल्याला भरायचं आहे. परीक्षेचा कालावधी जो आहे तर तो या वेबसाईटवरती अपडेट होईल. परीक्षा शुल्क जे असणार आहे तर ते खुल्या वर्गासाठी 1000 आहे, राखीव वर्गासाठी 900 रुपये आहे. जर माजी सैनिक वगैरे असाल तर त्यासाठी कसलीही फीस नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. आता यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रम काय काय असणार आहे, ही जी परीक्षा आहे ना तर ही IBPS घेणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 200 मार्कासाठी ही प्रश्न म्हणजे 200 मार्क असणार आहेत आणि त्यासाठी 100 प्रश्न तुम्हाला काय आहे सॉल्व्ह करावं लागणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला इंग्लिश तुम्हाला असेल 50 मार्काला, मराठी असेल तुम्हाला 50 मार्काला, याच्यासाठी 25 प्रश्न असणार, यासाठी 25 प्रश्न असणार. Then तुमचं सायन्स असेल, बुद्धिमत्ता किंवा त्याला काय म्हणता येईल, त्यांचे 50 प्रश्न असणार आहे, 25. आणि तुमचं अंकगणित हे जे आहे तर याचे सुद्धा 50 मार्क असणार आहे, 25 प्रश्न असणार आहे. डिटेल यांचा आपण अभ्यासक्रम डिकोड करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. सदरील माहितीसाठी एक व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, टेलिग्राम चॅनल पण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, त्यावरती अपडेट राहण्यासाठी तुम्ही काय करा की आमचा टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा त्या मित्रासोबत जो अजूनही वाळूज MIDC, Pandharpur MIDC किंवा चिकलठाणा शेंद्रा MIDCमध्ये 8 तासाचं काम करतोय, त्यांच्यासोबत शेअर करा, कदाचित त्यांचं देखील आयुष्य बदलू शकतं. 357 पदं आहेत. Yes, and this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.